पुढची बातमी, नक्षल चळवळ संपणार नाही असा मोठा दावा केंद्रीय समितीनं केलेला आहे. वर्षभरामध्ये 357 नक्षलवाद्यांच्या खात्म्याची कबुली सुद्धा केंद्रीय समितीनं दिलेली आहे. दरम्यान अमित शहा यांनी नक्षलवाद हद्दपारीची घोषणा केली होती. 31 मार्च 2026 पर्यंत नक्षलवाद हद्दपारीची घोषणा अमित शहा यांनी केली होती. मात्र हा दावा केंद्रीय समितीनंच खोडून काढलाय. ओला उबरच्या संपामुळे मुंबईकरांची प्रवास कोंडी होताना दिसून येते. विविध मागण्यांकरता ओला उबर चालक संपावरती आहेत. आज या संपाचा तिसरा दिवस आहे. मुंबईकरांचे मात्र प्रचंड हाल होताना दिसून येत आहेत. ओला उबर रॅपिडोचे मनमानी दर बंद करून सरकारी मीटर दर लागू करा अशी मागणी चालकांनी केलेली आहे. रिक्षा आणि कॅब परमिटवरती मर्यादा आणा अशीही मागणी करण्यात आलेली आहे. या संपामुळे मुंबई विमानतळावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांचे हाल होत आहेत. शिवाय ओला उबरनं प्रवास करणाऱ्या मुंबईकरांचेही मोठे हाल होत आहेत. जुई जाधव सध्या आपल्यासोबत आहे. जुई, ओला उबर संदर्भातला हा संप नेमका काय परिणाम होतोय सध्या आणि मुंबईमध्ये येणाऱ्या नोकरदारांचे किती हाल होतात?
ओला उबरच्या संपाचा आजचा जर आपण पाहिला तर मग तिसरा दिवस आहे तृप्ती. ओला उबर चालकांनी संप पुकारला आहे. हा संप कशासाठी आहे तर ज्या बाईक टॅक्सी सुरू करणार आहे महाराष्ट्र सरकार, त्या बाईक टॅक्सीज बंद केल्या गेल्या पाहिजेत या मागणीसाठी, आणि काही दर जे आहे ते जे इतर टॅक्सीज रस्त्यावर धावतात त्यांच्या मीटरप्रमाणे हे दर करावे यासाठी हा संप त्यांनी पुकारला आहे. आता विशेष म्हणजे मुंबईकरांना याचा फटका कसा बसतोय, विमानतळावर याचा फटका सर्वाधिक बसताना पाहायला मिळतोय, कारण का जे विमानाने लँड करतात विमानतळावर त्यांच्यासाठी कॅब करणं हा एकच पर्याय उरतो, कारण का बहुतेक टॅक्सीज आणि रिक्षा जे आतमध्ये नसतात, लोक कॅब बुक करतात आणि कॅबने जातात. मात्र संप असल्याने हे जे नागरिक आहेत त्यांना चांगलाच फटका बसलेला पाहायला मिळतोय. दुसरीकडे ओला आणि उबर चालकांचा संप सुरू असताना मात्र ज्या रिक्षा आहेत, उबर रिक्षा किंवा ओला रिक्षा आहेत त्यांचा संप सुरू नाहीये, त्यामुळे नागरिकांनी रिक्षाने जाणं पसंत केलं आहे. त्या व्यतिरिक्त इतर ज्या टॅक्सीज आहेत म्हणजे कालीपिली टॅक्सी आहेत त्या रस्त्यावर धावत आहेत, त्यांचा पर्याय लोक निवडत आहेत. त्या व्यतिरिक्त जे इतर पब्लिक ट्रान्सपोर्ट आहेत म्हणजे बस असेल, रिक्षा असेल, अशा अनेक पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर नागरिक करतात. त्यामुळे जिथे विमानतळ आहेत तिथे याचा फटका जास्त पाहायला मिळतोय. आणि जे घरातून बाहेर पडतात, ज्यांना कॅब बुक करायची सवय आहे त्यांच्यासाठी देखील कुठेतरी त्रास होतोय, कारण का कॅब बुक होत नाहीयेत, अवघा काही म्हणजे बराच वेळ घेतोय कॅब बुक होण्यासाठी. मात्र दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग जर एखादा कॅबवाला दिसला रस्त्यावर त्याची गाडी घेऊन चालताना त्याला अडवलं जात आहे आणि जो प्रवासी आतमध्ये बसला आहे त्या प्रवाशाला देखील उतरवलं जात आहे आणि जबरदस्ती त्या चालकाला त्याची गाडी बाजूला लावायला सांगितली जात आहे. त्यामुळे निश्चितच हा जो संप आहे तो आता तीव्र होत आहे. आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक या संदर्भात काही निर्णय घेतील का, यांचं शिष्टमंडळाशी काही बातचीत करतील का, हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कारण का नागरिकांची जी गैरसोय होते ती गैरसोय पाहता परिवहन मंडळ नेमका काय निर्णय घेते ओला उबर चालकांशी आणि त्यांच्या संघटनेशी, हेच पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. तृप्ती.
निश्चित नागरिकांची गैरसोय थांबली पाहिजे आणि त्यासाठी योग्य तो निर्णय झाला पाहिजे आणि तो कधी होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद जुई संपूर्ण माहिती करता.